I M P बातम्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी आर बी गोरे सर आपल्या सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार. राणा भारताच्या ताब्यात, मुंबई हल्ल्याच्या सूत्रधाराचे अमेरिकेतून प्रत्यार्पण, एन आय एकडून अटक. पाकिस्तानचे पितळ उघडे होण्यास मदत. अंबानींच्या सूर्यतारासाठी वनमंत्र्यांच्या पायघड्या, गुजरातच्या धर्तीवर राज्यात प्रकल्प होणार. चौदा जिल्ह्यांत टँकरने पाणीपुरवठा, राज्यात टंचाईच्या झळा वाढल्या. पालकांच्या खांद्यावर शुल्कवाढीचे ओझे, शाळांच्या शुल्कामध्ये पन्नास ते ऐंशी टक्के वाढ, मागील तीन वर्षांतील सर्वेक्षणात बाब उघड. मेळघाटात पाणीटंचाईने वन्यप्राण्यांची तगमग. कर माघारीपूर्वी ट्रम्प यांची बाजारक्लृप्ती, कर धोरणास स्थगिती देण्याचा निर्णय पूर्वनियोजितच. पन्नास हजार कोटींचा मलिदा, गेल्या पाच वर्षांत शेतकऱ्यांऐवजी विमा कंपन्यांनाच अधिक लाभ. यंदा हापूसचा गोडवा एप्रिलपर्यंतच. एसटी कर्मचाऱ्यांचे उर्वरित वेतन मंगळवारपर्यंत मिळणार. आजचे संपादकीय माझी विडी पेटू दे. ट्रम्प यांची ही स्थगिती ही शुद्ध माघार आहे आणि ती घेण्याखेरीज ट्रम्प यांच्यासमोर दुसरा पर्याय नव्हता. आयात शुल्क वाढवण्याचा पर्याय देणारे ट्रम्प यांचे अर्थसल्लागार वेडपट, मोरॉन आहेत अशी टीका करण्याची वेळ दस्तखुद्द मस्क यांच्यावरच आली असेल तर परिस्थिती किती गंभीर आहे हे लक्षात यावे. लातूर जिल्ह्यात अंमली पदार्थांचा कारखाना, सतरा कोटींचा मुद्देमाल जप्त, पोलीस कर्मचाऱ्याचा सहभाग. अटक करण्यात आलेल्यात एका पोलिसाचा समावेश आहे. रोहिणा या गावातील प्रमोद केंद्रे हा ठाणे पोलीस हद्दीत पोलीस म्हणून कार्यरत आहे. त्याचबरोबर जुबेर हसन मापकर, अहमद मेमन, मोहम्मद अस्लम व मोहम्मद सलीम शेख या पाच जणांना अटक करण्यात आलेली आहे. मूडीजचा सहा पॉईंट एक टक्के विकासदराचा विकासदराचा घसरण सूचक अंदाज. कर वाढीला स्थगितीने अमेरिकी शेअर बाजारात अपूर्व तेजी, सेन्सेक्स निफ्टीत आज सकारात्मक प्रतिबिंब शक्य. याबरोबरच आजच्या ठळक बातम्या संपल्या. धन्यवाद. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.